चल पटकन.
झालं रेडी. तर बघा कशी दिसतीये मी.
हा, आणि ते नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
आजच्या ह्या न्यू लुक मध्ये.
हा,
तर हॅलो फ्रेंड्स, नमस्ते, मी अश्विनी आणि आजची नवीन वर्षाची नवीन सुरुवात आहे. तर आज आहे 1 जानेवारी. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा, म्हणजे अगदी ढीगभर शुभेच्छा. तुमचं हे येणारं नवीन वर्ष आनंदाचं, सुखसमाधानाचं, भरभटीचं जावं, बरोबर आहे, भरभराटीचं जावं.
भरभटीचं नाही, भरभराटीचं, सुख समृद्धीचं जावो.
तर हा, तर आज आमचा न्यू इयरचा तर प्लॅन आहे की कुठेतरी जायचं, कारण पूर्ण जर आज घरात बसले तर वर्षभर मी घरात बसल, आज बाहेर पडणं गरजेचं आहे, म्हणजे वर्षभर हिंडत बसल असं. तर आज आमचा प्लॅन आहे कुठेतरी जायचं. तर नवीन वर्षाची ही नवीन वाली साडी घातलेली आहे. तर ही मला श्री कलेक्शन ह्या पेज कडून रिसीव्ह झाली. जर आवडली असेल, घ्यायची असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी शेअर करेल किंवा मला तुम्ही DM करा. तर साडी खूप छान आहे, नवीन पॅटर्न आहे. आणि खरं तर मी ह्या साडीला फॉल पिको काही काही केलेलं नाहीये, मी तशीच वेअर केली. पीस पण ह्याच्यात आहे ना, हा असा वाला ब्लाऊज पीस आलेला, पण मी माझ्याकडे होता तोच घातलाय. आणि म्हटलं तर निघूयात नवीन वर्षाची नवीन साडी घालून. तर कशी दिसते फायनली कमेंट करून सांगा. आणि आम्ही कुठं जातोय, काय करतोय, कुठं जाणार आहे, सगळं डिटेल्स मध्ये बघा. मम्मी पप्पांना पण घेतलंय आणि आम्ही दोघं आणि शंभू एवढेच. चला तर फायनली 6:30 वाजलेत, आम्ही घरातनं निघालेलो. कितीला हो? 4ला. 4 वाजता घरातून निघालेलो, 6:30 वाजलेत, अजून आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो नाही. एवढं ट्रॅफिक आहे की फुल ट्रॅफिक आहे, गाडीत जागची हालत नाहीये. आणि अगदी जवळपास आलोय, त्या पॉईंटच्या जवळ आलोय, तरी पण लय उशीर लागतोय. आणि कसला काय अंधार पण पडला बाहेर, तर मग पूर्ण अंधार पण झालाय. माझं तर म्हणणं होतं की आम्ही 5 वाजेपर्यंत तर पोहोचू आणि छान व्हिडिओ वगैरे काढता येतील, पण कसलं काय सगळा पचकावाडा झाला, आता लय उशीर झालाय. आता बघूयात. तर असंच पुढे कंटिन्यू बघा की कळेल तुम्हाला की आम्ही कोणत्या ठिकाणी चाललोय. एवढं का मम्मी पण आली इकडे, पुढे पप्पा पण आलेत आणि शंभूचं चाललंय मोबाईल बघायचं. आणि फायनली आता मंजिलवरती पोहोचतोय. <laughs> तर बघूयात आता कुठे येते. आणि फुल ट्रॅफिक आहे, एवढं ट्रॅफिक आहे ना की जवळपास हा 1 तास झाला आम्ही एकाच जागी आहे गाडी कंटिन्यू आहे ना, 1 तास झाला एकाच जागी आहे. आणि शंभूने इकडे फुल एन्जॉय केलाय मोबाईल बघून बघून, त्याने चांगलं साधलंय आज मोबाईलचा. फायनली उतरलो गाडीतनं आणि बघा एवढी पार्किंग, म्हणजे एवढ्या गाड्या आहेत ना इथं, भरपूर गर्दी आहे. म्हणजे आम्हाला गाडीला पार्किंगला सुद्धा जागा भेटत नव्हती. कदाचित आज न्यू इयरचा फर्स्ट दिवस आहे तर सगळेच घराबाहेर पडलेत फिरायचे. आणि तर इकडं बघू शकता, तर हे वाला आहे जे टेम्पल जिथं आम्ही चाललोय. व्ह्यू तर खूप सुंदर दिसतोय, आता तिथे गेल्यानंतर कळेल तुम्हाला की कसं आहे काय ते.
कसं वाटतंय मंदिर एकंदरीत तुला?
एकंदरीत मस्तच आहे, पण आम्ही बघितलेलं आहे, मम्मी पप्पांनी बघितलं नव्हतं, पण दिवसा आला असतो तर अजून छान वाटलं असतं.
भारी वाटलं असतं अजून.
मंदिरात काही मोबाईल अलाउड नव्हता तर तिथं काहीच काढता नाही आलं. आणि मस्तच.
अंधार आहे त्याच्यामुळे एवढं काही दिसत नाहीये, पण हे जर दिवस असतं तर अजून छान वाटलं असतं. पलीकडे कुठनं जायचं? तर झालं दर्शन वगैरे. आता शंभूचं चाललंय की खेळायचंय खेळायचंय.
चला इथनं जाऊ ना खाली
तिकडं का?
बाहेर जायला. चला
चला आता इकडं बसायला. मग दर्शन झालं आणि इकडं आलो आता हे खेळायला. कुठं गेलं की शंभूचं पहिलं असतं खेळण्यांकडे लक्ष. जातानाच त्याचं म्हणत होता बसायचंय बसायचंय. तर आता हे त्याने चॉईस केलंय ह्यातलं की कशात बसायचंय.
शंभू आम्ही तर इथून जायचं.
चप्पल काढ आणि जा. नाही शंभूची एंट्री झाली.
पाठवू याला. लाय जा जा.
सोन्या हे लवकर तिथून उडी मार ना.
हा जा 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 जा.
उडी मारायची शंभू त्याच्यावरून.
अरे आतमध्ये जा, आतमध्ये जा. अरे आलं ते.
आतमध्ये जा, ते खाली बस. हा
जा पुढे जा, पुढे जा. ते घाबरट आहे. आतमध्ये जा, आतमध्ये जा. घाबरट आहे ते.
<laughs> घाबरट आहे तर काय, साईडनच पळतोय, साईडनच फिरतोय.
पुढं पकडायचं. टुकलू टुकलू मोड बाबा, टुकलू टुकलू मोड.
<laughs>
जाबे.
शंभूच काय चाललंय? शंभू खाली बस, खाली बस.
सोन्या जा लवकर, मार उडी, मार मार मार. अरे कडे नाही
तिथंच उड्या मारतोय.
डिओ छाड होईटा.
सोन्या, कडे नाही, तिथून जायचं सेंटर.
ए शंभू आतमध्ये,
मार लवकर इकडं.
शंभू आतमध्ये जा.
किती वेळ काय माहिती.
उडी मारायची ते उडी मारायची.
उडी मारायची शंभू. हा इथं उडी मारायची.
काय नाही झालं त्याला. गप चल चल बाळा.
त्याचा अजून चाललेला की तिथं बोटिंग करायची रे, त्यांना लय उशीर झालाय. आणि हा बिग फुल एन्जॉय पण करत नाही. बावळट मुलगा एक, नॉनसेन्स एक मुलगा, खूप नॉनसेन्स. इकडे बघ, इकडे बघ लवकर. अय नॉनसेन्स,
असू दे बोल, असू दे,
नॉनसेन्स मुलगा आहे. फुल एन्जॉय पण करत नाही. एकाच बसला की परत म्हणतो आता दुसरीकडे बसायचंय.
असू दे.
आणि हे त्याला, हे तर एवढं मोठं तर तो सोडणारच नाही, मला माहिती ना. पण तिथं नाईट गाडी बसवलं म्हणून डायरेक्ट ओरिजिनल गाडी, आयुष्यपतच डायरेक्ट ओरिजिनल गाडी चालवते.
मग
बापरे, आम्हाला नीट नाही बाळा घरी.
मग विषय ए शंभू येते हो.
काय सोन्या मोन्या, वर्षाचा पहिला दिवस एक तर आज. नाही तर इथंच राहू आज स्वामीनारायण मंदिरातच वाटलं तर मुक्काम करू तुझ्यासाठी खास.
चालवतो
ए बाळा, अरे गाडी लय भारी चालवायला लागला शंभू.
मग.
ये चल माग, बाद झालं शंभू, ये माग चल.
ए चालवतो तो बाबा.
तुफान म्हणजे एवढी गर्दी मी पहिल्यांदा पुण्यात बघितली. तर आम्ही 7:30ला तिथून निघालेलो, आत्ता वाजले 10:30 आणि अजून पण आम्ही घरी नाही गेलो. तर आत्ता आलो आहे जेवायला. तर अन्नपूर्णा हॉटेलमध्ये, जे की प्युअर व्हेज असतं, आणि आज सोमवार पण आहे आणि माझे तर उपवास होते, त्याच्यामुळे आम्ही प्युअर व्हेजलाच जेवतोच कधी काय खाल्लं तर. आता इथं बघूयात का इथं पण वेटिंगला थांबायला लागते, काय माहिती काय होते.
फायनली खूप शंभूला भूक लागलेली, तर फायनली खूप वेळ वाट बघितल्यानंतर जेवण आलेलं आहे. तर हे काय बघलं?
अरे वाढू दे त्यांना, वाढ वाढ.
हे वाडा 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 वाडा.
ह्याच्याकडून
<laughs> तुम्ही कंटिन्यू करा. त्यांना वाटलं मी व्हिडिओ काढते म्हणून ते थांबले वाढायचे. एक तर शंभूला तर लय भूक लागलेली आणि शंभूला घेतलंय गार्लिक नान, त्याला नान खूप आवडतं. आणि पप्पांना रोटी,
हे रोटी रिपीट करायची आता सांगायला नाही तर परत.
ती मैद्याची, पप्पांनी मैद्याची घेतली आणि आम्ही सगळ्यांनी बाकी गव्हाच्या रोट्या घेतल्यात.
दादा, रोटी रिपीट कर ना.
आणि भाजी एक मखानी व्हेज आहे आणि एक मशरूम आहे, दोन भाज्या घेतल्यात. कसं लागतंय बघूयात आता.
मशरूमची भाजी भाजी.
हे व्हेज मशरूम, हे व्हेज मुमतानी ना,
मुलतानी नाही, मुमताज.
मुमताज, व्हेज मुमताज कसलं, त्यात तर काय पनीर वाटाणा असंच काहीतरी दिसतंय. बघूयात आता. आणि शंभू कसं लागतंय जेवण? मस्त आहे, आवडलं? खाल्लंस का? खाल्लं. शंभू पोटावर पडला कारण त्याला लय भूक लागलेली. आता आम्ही बसतो जेवायला नेहमीप्रमाणे, तुम्ही पण या जेवायला. तर खूप म्हणजे खूप कंटाळा आला आणि <laughs> झालं फायनली झोपायचा टाइम आला. तर खूप बोरिंग गेला आजचा दिवस. म्हणजे झालं काय की खूप सारं ट्रॅफिक आणि ते त्यातनं वर्षाचा पहिला दिवस, हे तर गाडी तेवढी चिडचिड करत होते की परत म्हणून मी कधी 1 जानेवारीला बाहेर पडणार नाही घरातनं. कारण लास्ट इयरला पण आहे ना असंच झालेलं, आम्ही 1 जानेवारीला गेलेलो तुळापूरला, जिथं संभाजी महाराजांचं समाधी आहे तिथं. पण तिथं पण आम्हाला खूप सारा प्रॉब्लेम आला, आम्ही त्या मंदिरापर्यंत पोहोचलोच नाही. तिथून तर आम्हाला निम्म्यातनंच रिटर्न यावं लागलं आणि रिटर्न येताना पण फुल ट्रॅफिक. तर असाच गेला वर्षीचा पण फर्स्ट दिवस असा गेलेला, ह्या वर्षीचा पण ट्रॅफिकमध्ये गेला. तर ह्यांचं असं म्हणणं आहे की पुढच्या वर्षीपासून दर 1 जानेवारीला घरात गोधडी अंगावर घेऊन झोपून जायचं <laughs> असं. तर सारी हो की नवीन वर्षाचा प्रत्येकजण काही ना काही संकल्प करत असतो. तर तसंच मी पण एक संकल्प केलाय की मी लास्ट इयरला एक संकल्प केलेला की मी रोज पहाटे 5ला उठणार, पण माझ्याच्याने काय तो संकल्प झाला नाही. म्हणजे अगदी 2-3 दिवसच झाला आणि त्याच्यानंतर सोडून दिला. तर 2 वर्ष मी तो संकल्प करत होते. ह्या वर्षी काय मी लवकर उठायचा संकल्पच केला नाही. शंभूचा टिफिनच्या टाईमला उठते, बाद झालं, तेवढंच पुरेसं आहे. जास्त काही पहाटे उठायची गरज नको मला तर नाहीच वाटत, कारण जाग पण नाही येत. तर ह्या वर्षीचा संकल्प मी असं केलाय की असंच सगळ्यांशी छान राहायचं, मिळून मिसळून वागायचं, कोणाचं मन दुखावेल असं अजिबात नाही वागायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसत राहायचं. हा आपण स्वतः जेव्हा हॅपी राहतो, स्वतःला हॅपी ठेवायचा प्रयत्न करायचा. जेव्हा आपण स्वतः हॅपी राहू तेव्हा समोरचं पण आपल्यामुळे हॅपी होईल. तर हा असा संकल्प केलाय मी येत्या नवीन वर्षात, म्हणजे आजपासूनच्या वर्षात, की माझ्याकडून कोणाचं मन नाही दुखावलं जावं असं मी वागणार नाही आहे. परत जर दुखावलं तरी सॉरी बोलून आपला क्षमा मागून रिकामं व्हायचं. असं काय बाई संकल्प आहेत माझे, छोटे छोटे आहेत, तेवढे काय मोठे नाही आहेत. आणि बाकी शंभू, तू काय संकल्प केलाय ह्या नवीन वर्षात?
काय?
तू काय संकल्प केला न्यू इयरला?
न्यू फक्त फटाके वाजवले बस.
काय?
फटाके वाजवले.
फक्त फटाके वाजवायचा संकल्प केला. अरे तुझी कुणी केलेला? मी ह्या वर्षी चांगला स्टडी करणार आहे असा तरी संकल्प कर ना. मी ह्या वर्षी गुड बॉय सारखं वागणार आहे. मी ह्या वर्षी छान छान. हा काय बोल पटकन. आ असं काय <laughs> येडपट. बरं चला तर मग नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या ढीगभर शुभेच्छा. चला बाय बाय.
9 1.